हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला तर मग तुमच्यासाठी आज एक परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज होता शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर चला म्हणलं मांडणी करत आहे. तर गेल्या वेळेस पण तुमच्यासोबत मी व्हिडिओ म्हणजे पूर्णपणे शेअर नव्हता केलेला, कारण की गेल्या गुरुवारी एवढा काही वेळच नव्हता भेटलेला. त्यामुळे म्हणलं चला आता यावेळेस शेअर करूयात. तर मी पूजेची मांडणी करत होते आणि गुरुवार म्हणलं ना, आमच्या इकडे लाईटीचा एवढा प्रॉब्लेम होता ना, म्हणजे सारखेच येत जात येत जात चालू असते. तर तसंच लाईटीची दिवसभर आज सुद्धा वाट बघितली आणि त्यानंतर पूजा करायला सुरुवात घेतली. चला म्हणलं आता येईल त्यावेळेस येईल. तर ज्यावेळेस मी पूजा करायला बसली त्यावेळेस पटकन लाईट आली. त्याला म्हणलं आज तरी देवी पावली. तर देवी कधी असं पावते आणि कधी नाराज होते कळतच नाही, कारण की लाईट तर आली पण हे साडी एवढी म्हणजे साडी नेसवताना एवढी परेशानी केली ना, साडी व्यवस्थित बसते चोपून, पण काय माहिती एवढं म्हणजे किती वेळचं मी ट्राय करत होते पण साडी काय बसतच नव्हती. चला म्हणलं आता असेल तसं असेल म्हणून तशी साडी पिना वगैरे लावून घेतल्या आणि त्यानंतर म्हणलं कलेश ठेवल्याच्या नंतर दागिने वगैरे काय घालता येत नाहीत व्यवस्थित, कारण की मग ते दागिन्यावरून काही दागिने म्हणजे नारळाच्या वरून काही दागिने जातच नाहीत आणि त्यानंतर मागे फांद्या पण येतात ना, त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित बसतच नाही. तर मग त्यापेक्षा मी काय करते, नारळ आणि मुकुट बसवण्याच्या आग अगोदरच दागिने वगैरे बसवून घेते, कारण प्रॉपरली ते एकदम असं एकाखाली एक सेट पण बसता येतात आणि जास्त वेळ पण नाही लागत, कारण की मग आपल्याला पाहिजे तेवढं लाँग किंवा पाहिजे तेवढं कमी करून आपण ते बसवू शकतो. त्यामुळे मग मी असं अशा प्रकारे बसवते. तर तुम्ही पण कशा प्रकारे बसवता ते पण मला नक्की सांगा. आणि आता महिन्यामध्ये चार गुरुवार इतकं प्रसन्न वातावरण वाटत होतं ना, आणि मला असं उपवासाचे दिवस असले ना खूप असं सकाळपासूनच एवढं छान वाटतं ना, म्हणजे सकाळी उठल्यापासून आपण उपवास आहे असं काहीतरी खास दिवस आहे असं काहीतरी वाटतं ना, आणि वेगळंच फील येते एक उपवास असल्याच्या नंतर. म्हणजे जिथल्या तिथे ठेवणे किंवा आपण तसं तर रोजची कामे आपण जिथल्या तिथे करतोच, पण उपवास असल्याच्या नंतर आज हे वेगळं किंवा ते वेगळं किंवा खाण्यासाठी काहीतरी वेगळं बनवूया किंवा देवघरामध्ये काहीतरी वेगळं करूया असं काहीतरी आपल्या डोक्यामध्ये चालत असतं ना. तसंच मग मला उपवास असला ना त्या दिवशी माझं पण असंच काहीतरी वेगळं वेगळं करण्यासाठी चालू असतं. तर हे असं मुकुट पण बसवताना माझ्याकडून तो लवकर बसला जात नव्हता, कारण की नारळ चेंज झाला होता. नारळ म्हणजे जो मी नारळ प्रत्येक वेळेस पूजेसाठी ठेवते ना तो नारळ घरातल्यानी, आता आमच्या इथं भरपूर मोठी फॅमिली आहे, त्याच्यामुळे घरातल्यांनी इडलीसाठी चटणी करण्यासाठी आणला होता. तर तो नारळ नवीन आणला आहे समजून त्यांनी पूजेचाच नारळ फोडला गेला. त्यामुळे मग मला आता बदलावा लागला. मग नवीनच नारळ आणि त्याला मुकुटही लवकर बसत नव्हता. मग शेवटी कसं तरी बसवला, म्हणजे व्यवस्थित बसायला त्याला सपोर्टच भेटत नव्हता. तसं तर मी कधी नारळ वगैरे चेंज करत नाही, कारण की आणि आमच्या इकडे ना जे तांदूळ वगैरे असतात ना ओटी भरलेले किंवा अष्टदल कमल काढलेले वगैरे असतात नाही, पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामधले चार गुरुवारी असो किंवा पाच गुरुवार असो, तेच तांदूळ आणि तेच नारळ वापरतात. पूजेचं साहित्य पण तेच असतं, फक्त फळं फुलं आणि म्हणजे पानं वगैरे हे बदलतात. बाकी जे पूजेला सामान पहिल्या गुरुवारी ठेवलेलं आहे ना आणि ज्या पहिल्या जागेत पूजा मांडली ना त्याच जागेत पूजा पण मांडतात. तर जागाही बदलत नाहीत आणि त्यातील वस्तूही बदलत नाहीत. तर आता झाले, आता काय चूक झाली तर आता काय करणार, म्हणून म्हणलं चला आता एकच गुरुवार राहिला होता, ठेवला तोच नारळ. आणि वेणी आणायची माझ्याकडून विसरली. तसं तर म्हणजे वेणी आम्ही घालत नाही, पण आता यावेळेस म्हणलं होतं आणावी, पण तेही आणताना विसरली. मग माझ्याकडे फुलं होती अशी नवीन, म्हणजे नवीनच फुलं घेतली होती मी, तीच मांडली. म्हणजे त्याचीच फुलाची वेणीसारखं असं डोक्यावरती ठेवलं देवीच्या, तर छान दिसत होतं. म्हणलं चला असू द्या. आणि चला म्हणलं आता पूजा पूर्णपणे मांडून घेऊया. आणि प्रणवला पण प्रतीक खेळत बसलेला बाहेर, त्यामुळे मग पटापट पूजा मांडायची होती. तर इथं मी गणपतीला सकाळीच अभिषेक घालून वगैरे पूजा वगैरे करून ठेवली होती. त्यानंतर मग इथं पहिल्यांदा गणपतीला स्थान दिलं. तर दिवा मी लावला होता, पण माझ्याकडून ते हे पूजा करताना तो मला असं वाटला एकदा दोनदा हात लागल्यासारखा वाटला, त्याच्यामुळे मग तसं तर आता हे एक दोन महिने उपवासाचेच असतात. मार्गशीर्ष संपला की पौष महिना लागतो. पौष महिन्यामध्ये म्हणजे खंडोबाची यात्रा असते आणि रविवार पण सूर्यनारायणाचे रविवार पण धरतात. रविवार पण उपवास मी पकडत होते, पण आता सध्या प्रणवामुळे सोडून दिलेला आहे, त्याच्यामुळे तो काही उपवास पकडत नाही. त्यावेळेस पण म्हणजे तेव्हा पण खूप छान वाटायचं. आणि हे लहानपणापासून धरलेले उपवास आहेत ना, त्याच्यामुळे आता काही वाटत नाही पकडायला पण. पण आता डिलिव्हरीमध्ये वगैरे सुटला सुटलेत आणि आता थोडे दिवस म्हणलं थांबूया आणि परत नंतर मग चालू करूया, म्हणजे आपले उपवास वगैरे असं सुटणार नाहीत. मला ना असं वाटतं देवाची भक्ती केली ना तर ती मनातून करावी, असं वरून वरून आपण जगाला दाखवण्यासाठी करायचं आणि ते त्याला काहीच अर्थ नाही असं नाही वाटत मला. जर केली मनापासून भक्ती आणि मनापासून भक्ती केली तर देवही आपल्याला त्याचे फळ नक्की देतो, आज ना उद्या. आपण नाराज होऊन पण कधी असं नाही की आपण बाबा एवढं देवाचं करतो, देव आपलं काही पाहत नाही, असं नाही आहे. देवाच्या घरी देर आहे पण अंधेर नाही म्हणतात ना, तसं काहीतरी आहे. आणि मला तर खूप असा अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे मग मी कोणते पण उपवास असले तर मी मनोभावे करते. तर इथे बोलत बोलत माझी अर्धी पूजा मांडून झाली होती. तसं तर म्हणजे वरची पूर्ण पूजा मांडून घेतली होती मी. फुलं वगैरे रात्रीचीच आणून ठेवली होती. मार्केटला गेल्याच्या नंतर फुलं वगैरे मस्त भेटतात तिकडे, त्यामुळे तिकडूनच आणून ठेवली होती. आणि त्यानंतर मग हारही देवीसाठी घेऊन आले होते, कारण की गेल्या वेळेस माझ्याकडे हार फुलं होती, त्यामुळे मी घरीच हार ओवला होता. आणि यावेळेस फुलं पण आणली होती, पण मला असं हे नसतात ना, मग हे नसल्याच्यानंतर फुलं वगैरे तिकडून कोणी आणून देत नाही, त्यामुळे मग ती फुलं एक्स्ट्राची मी तशीच ठेवली होती आणि हार पण एक्स्ट्राचाच आणला होता. तर खाली पण इकडे म्हणजे मी पूर्ण ब्लाऊज पीस टाकलेला होता एक, आणि समया वगैरे ठेवल्याच्या नंतर खाली खूपच असं सुन्न सुन्न वाटत होतं, त्यामुळे मग मी पूर्ण ब्लाऊज पीस पाटाच्या खालून टाकून घेतला होता, कारण की समया पण त्यावरती ठेवल्या तर चांगल्या दिसते. आणि गेल्या वेळेस पण समया वगैरे ठेवल्या होत्या आणि रांगोळी काढली होती, पण पूजा वगैरे करताना त्या रांगोळीवरती पाणी पडलेलं ना, त्या पाण्याचे पाण्यामुळे त्या रांगोळीचे डाग असं फरशीवर पडलेले आहेत. त्यामुळे म्हणलं आता रांगोळी जास्ती काही इथे काढायला नको पूजेपाशी, कारण की सर्वजण येताना पूजा वगैरे करायला लागलं ना, पाण्याचं पाणी वगैरे हे करायला लागले ना, तर ते रांगोळीवर पडलं की खाली फरशीवर तसेच डाग पडत आहेत. त्यामुळे मग म्हणलं आता खाली एक पूर्णपणे ब्लाऊज पीसच टाकून घेऊया आणि छोटीशी रांगोळी काढून घेऊन. आणि हा व्हिडिओ ना प्रतीक शूट करत होता, कारण की तो बोलतो की मम्मी आता तू मला तू जर यूट्यूबला व्हिडिओ बनवत आहेत ना तर सारखं सारखं मला व्हिडिओ शूट करायला लावतेस, तर तू यूट्यूबर बनतेस की नाही ते काय मला माहिती नाही, पण मी नक्कीच व्हिडिओ फोटोग्राफर बनेल हे मला माय म्हणजे समजते म्हणते. म्हणजे सारखंच व्हिडिओ बनवायला लावलं ना, पण तो खूपच हलतो व्हिडिओ बनवताना, खूपच हलतो आणि त्याला हसू आवरत नाही, कारण की तो काय वाटतं म्हणजे वेगळंच काहीतरी बोलतो आणि हसायला सुरुवात करतो आणि असा व्हिडिओ हललेला काढतो. मग बोलताना खूपच असं हे बोलतो की हा तू यूट्यूबर बनतेस, तसं जर बन बनाय बनतेस का नाही माहिती नाही, पण मला तू फोटोग्राफर बनवून सोडतेस म्हणजे सोडतेस, असं त्याचं बोलणं चालू असतं. तर इथं पूजा मांडून घेतली आणि एकदम सोपी पद्धत आहे आपली, जी मच्छरची कॉईल असते ना त्याने मी रांगोळी काढते, कारण की मला काही रांगोळी हाताने जास्ती काढता येत नाही. तर त्या कॉईलने पण म्हणजे तो मोडली कॉईल, त्याच्यामुळे छोटे छोटेच बनतात. जर अख्खी कॉईल असेल किंवा त्यातला एखादा तुम्ही एखादी साय हे काढली ना साईडची थोडी, तर खूप छान असं हे बन.
म्हणजे खूप छान डिझाईन बनते.
आणि मी नेहमी काही कार्यक्रम असला किंवा कधी रांगोळी काढली ना जास्ती तर मी हेच काढते. तर आता संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे केली आणि पूजे कथा वगैरे वाचून घेतली आणि सुवासिनींना पण बोलवलं होतं, पण तो काही व्हिडिओ मी शूट केलेला नाही. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा म्हणजे शुक्रवारचा. तर मी जेव्हापासून म्हणजे आधी माझ्या दिव्यामध्ये फूल बनत नव्हतं आणि आत्ता माझ्या दिव्यामध्ये रोज सकाळचं एक खूप छान फूल बनत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून, आणि चॅनलला नवीन असेल तर एक सबस्क्रायबर जरूर करा. तर भेटूया पुढं असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.